BODHIVRUKSH FOUNDATION, Mahakarunik education foundation आणि मूलनिवासी सभ्यता संघ यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी 11 मे रोजी जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
खुला, मोठा आणि लहान अशा तीन गटांमध्ये ही स्पर्धा राहणार आहे. लहान गट वय वर्ष 12पर्यंत आहे. महाबोधी विहाराचे काढलेले चित्र दिले जाईल, त्यात त्यांनी रंगभरण करायचं आहे. मोठा गट वय वर्ष 12 ते 18 असून त्यांनी महाबोधी विहाराचे चित्र काढायचे आहे. खुला गट वय वर्ष 18च्या पुढील असून त्यांनी कोऱ्या कागदावर भारतातील बौद्ध स्थळे आणि स्तूप तसंच लेण्या किंवा बुद्धांच्या जीवनातील एक प्रसंग या संकल्पनेवर चित्र काढून रंगवायचं आहे. स्पर्धकांना चित्र काढण्यासाठी फक्त कागद पुरवले जातील. रंग, ब्रश, पॅड, स्टँड इत्यादी साहित्य त्यांनी स्वतः आणायचं आहे. खुल्या गटासाठी हँडमेड 38 बाय 56 सेंटीमीटर कागद दिला जाणार आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी लगेच बक्षीस वितरण करण्यात येईल. सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी नाव नोंदणी आवश्यक असून नाव नोंदण्याची अंतिम तारीख 10 मे सायंकाळी 5 वाजेपर्यंत आहे. नाव नोंदण्यासाठी अमोल वाघमारे, स्मिता आबुटे यांना संपर्क करण्याचं संयोजकांनी आवाहन केलं आहे. या पत्रकार परिषदेस राजरत्न फडतरे, संजय आबुटे, अमोल वाघमारे, उमाकांत राजगुरू आदी उपस्थित होते.
दिनांक 12/5/2025 रोजी महामानव तथागत गौतम बुद्ध, विज्ञानाचे सूक्ष्म अभ्यासक, दुःखाचा मार्ग दर्शवणारे तथागत गौतम बुद्धांची 2589वी जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने BODHIVRUKSH FOUNDATION Solapur, Mahakarunik educational foundation आणि मूल निवासी सभ्यता संघ सोलापूर या संघटनांनी एक चित्रकला स्पर्धेचा उपक्रम राबवण्याचा आयोजन केलेलं आहे. यामध्ये लहान गट, मोठा गट आणि खुला गट असणार आहे. लहान गटामध्ये 3, 4 ते 5 वर्षापासून 12 वर्षापर्यंतच्या मुलांचा सहभाग असणार आहे आणि त्यांच्यासाठी प्रथम बक्षीस भेटवस्तू म्हणून सन्मानचिन्ह असणार आहे.